नमस्कार शक्य मित्रांनो स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मराठी ग्रीटेक या यूट्यूब चॅनलमध्ये शक्य मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतेतील कापसाचे भाव तर व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलायकॉन दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाहीव बाजारभाव बघायला मिळतील चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे शेतकंद्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे त्यामध्ये सात हजार पाचशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे पाच रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे आपल्याकडे तिसरी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे दहा रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे क्षेत्रांनो आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे पंधरा रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे पाचवी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे तीस रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे आपल्याकडे मानवतची सहावी पावती आहे त्यामध्ये सात हजार सहाशे चाळीस रुपयांचा नंबर एक कॉलिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे शेतकरी मित्रांनो आज मानवत येथे सात हजार सहाशे पंचावन्न रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे क्षेतेंद्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा धन्यवाद